Aawaz Maharashtracha.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा जोरदार निवडणूक प्रचार सुरू असून त्याला जनतेचा जबरदस्त प्रतिसाद लाभत आहे. कोळी महासंघ आणि नवी मुंबई कोळी समाज आयोजित बुधवारी सायंकाळी आमदार रमेशदादा पाटील यांच्या तळवली नाका येथील निवासस्थानी कोळी बांधवांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या विजयासाठी आमदार रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाज मोठ्या ताकदीने निवडणूक प्रचारार्थ मेहनत घेत आहे. श्री म्हस्के यांना या विभागातून मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास माजी नगरसेवक तथा संवाद मेळाव्याचे आयोजक तानाजी पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी म्हस्के यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच माजी नगरसेवक तानाजी पाटील यांच्या पत्नी सौ रश्मिताई पाटील यांनी उमेदवार नरेश म्हस्के यांचे औक्षण करून स्वागत केले. आमदार रमेशदादा पाटील यांनी नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत विजयाच्या गगनभेदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. नरेंद्र मोदीजींना देशाचे पंतप्रधान करण्यासाठी चारशे पारचा नारा साकार करायचा असून त्यासाठी प्रत्येक जागा जिंकणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी नरेंद्र मोदीजींसाठी जिंकून देण्याचे आवाहन आमदार पाटील यांनी यावेळी केले. या संवाद मेळाव्यासाठी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, आमदार रमेशदादा पाटील, SHIVSENA जिल्हाप्रमुख विजय चौगुले, माजी महापौर सुषमा दंडे, भाजपाचे युवा नेते चेतन पाटील, मनसेचे नेते अविनाश पानसे, मनसे युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी नगरसेवक तानाजी पाटील, हरिश्चंद्र बुवा पाटील, बाबुराव बुवा पाटील, श्यामशेठ पाटील, सहदेव पाटील, गणेश म्हात्रे यांच्यासह आगरी कोळी समाजाचे अनेक पदाधिकारी तसेच महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही नेहमीच <clears throat> धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे. यावेळेससुद्धा आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करणार आहोत आणि तिसऱ्यांदा मतदान करतो आणि नरेश म्हस्केजींना मदत मतदान करणार आहोत आणि चांगल्या मताने ते या नवीन मुंबईत येणार आहेत, निवडून येणार आहेत आणि आमच्या कोळी समाजाचा निश्चित त्यांना पाठिंबा असेल.
किती लोक आहेत कोळी समाजात साधारणपणे तुमच्या नेतृत्वाखाली एवढे?
जवळ तीस तीस पस्तीस हजार लोक आहेत इथे आमच्या नवीन मुंबईमध्ये या ऐरोली विभागामध्ये.
तीसही लो- तीस हजार लोकांनी पाठिंबा जाहीर केला.
या सगळ्यांनीच जाहीर केला. आज सगळे लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे.
गोडबोले खासदार त्यांना काय तुम्ही?
नाही, गोडबोले खासदार आहेत, ह्यांनी ते दहा वर्षात काय काम केलं ह्या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आता आमचे नरेशजी म्हस्के आहेत, त्यांचं काम बघा जाऊन पुढे, कारण आमचं युतीचं आहे. भारतीय जनता पार्टी, SHIVSENA आणि राष्ट्रवादी आम्ही सर्वजण मिळून हे काम करत आहोत आणि शासनामध्ये केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, म्हणून म्हस्के साहेबांना इथून निवडून आणणं हे आमचं सर्व सर्वांचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही कर्तव्य बजावणार आहोत.
Okay, thank you.
Cameraman Akshay तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर, Aawaz Maharashtracha, तळवली नाका, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.